देवेंद्र फडणवीसांनी जसं ओबीसीचा छगन भुजबळ आणि बाकीचे नेतेविरोधात घातले तसंच मराठीच थे, मराठ्यांच्या अंगावरती त्यांना घालायचे जातं असं त्यांचा ते शब्द त्यांचे आहेत कारण काय आता त्या आता त्यांचं कोणचं काय म्हणलं आहे मला कोणचा आली जेला काय म्हणलं आहे ते मला नाही माहिती आता यांचे शब्द कोणाचे येतं आता हे चपला व्हायला लागलेत फडणवीस साहेबांचे त्यामुळे यांच्यावरती बोलून काय उपयोग नाही आणि अर्थही नाही मराठ्यांनी त्यांच्यासाठी शक्ती किंवा मी घालायची गरज नाही शब्द व्हायला घालायची गरज पण नाही सन्मान करत होतो करतो याचा सन्मान शब्दाचा अर्थ मात्र दादांनी समजून घ्यावा पुन्हा पुन्हा तेच सांगतो नसता मग आता मराठ्यांचा नाविला जायला उत्तर तर द्यावंच लागणार आहे आम्हाला आम्ही तुमचा सन्मान करतो तुम्ही जर बोलतच राहणार असले फडणवीसांचा ऐकून तर समाजाचा नाविला ना जाणार कारण समाजाला खेटल्याला टिकलेला नाही शेवटी पुन्हा एकदा दादा म्हणून सांगतो की देवेंद्र फडणवीसांचं ऐकून मराठ्यांच्या अंगावरती किंवा आमच्या गोरगरिबाच्या आंदोलनाच्या अंगावरती येऊ नका साहेब राज ठाकरेंनी काल विधान केलं होतं की जरांगेंच्या आडून शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे राजकारण खेळत आहेत आपलं काय मत आहे या त्यांच्या त्यालाच विचारतो की भविष्यात दंगली होण्याची शक्यता याच्यावर वर्तवली त्यांनी नाही त्यांनी वर्तवले मग थोडंच होत असतील त्यांना समजा ते गा गाड्या फोडणं हे करणं हे म्हणजे त्यांच्या याच्यावर थोडंच विचारानं राज्य चालत असतं असं नसतं ना शेवटी इथं राज्य हे सगळ्या जनतेचं आहे सगळ्या जाती धर्माचं आहे इथं शांतता राहिली पाहिजे सगळ्यांची इच्छा आहे आणि शांतताच राहणार आहे दंगली होणार नाहीत आणि काय हो त्यांचा जो दुसरा राजकारणाचा मुद्दा आहे त्याच्या अर्थान आम्ही सहमतच नाही कारण आम्हाला कोणी पण कोणच्या पक्षाचा आहे कोणाचं आहे असं म्हणलं जातं पण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मी दर दिवस सांगतो आहे की आपलं आंदोलन राज्यात कुठं सुरू नाही कोणाला आडू पण नका आणि कोणचं आंदोलन पण करू नका मराठ्यात खूप दमी हो जाब विचारण्याची मराठ्यांना जर ठरवलं जाब विचारायचं तर मुंबईत जाऊन विचारू शकतात मराठी एवढी ताकद मराठ्यात त्यामुळे सध्या आंदोलनं नाही विनाकारण ते त्यांना बळ मिळाल्यासारखं होतं कारण मला म्हटलं की मुंबईमध्ये जावं लागेल जर जा तुम्ही लोकांचं कौल पण काल विचारत होता की जायचं का अशा पद्धतीने तुम्ही विचारत होता नेमका काय तुमच्या डोक्यात मुंबईला तुम्ही जाणार आहे का नाही डोक्यात काय नाही जे बोलतो ते स्पष्ट मीडियाच्या बांधवासमोर बोलतो आणि मीडियाच्या बांधवांनी इतका विश्वास मी दुसऱ्यावर ठेवत पण नाही मला काही बोलायचं असलं सरकारशी बोलायचं असलं कोणाशी बोलायचं असलं मीडियाशिवाय मी बोलतच नाही ते पारदर्शक का, माझ्या कामाला आलं माझ्या समाजाच्या पण कामाला आलेलं आहे त्यामुळं कारण काही नाही पण हे देणार नसले मुंबई आमची ना आम्ही का जाऊ नये का मुंबई सगळे दुनिया जाते ना आम्ही एकट्याने जायचं नाही का एकदा पोराला चक्कर मारायची असेल तर मारायची एकदा आरक्षणासाठी मारू शकते राज्यामध्ये राज्यामध्ये आरक्षणाची गरज नाही असं सुद्धा राज ठाकरे आर्थिक निकषावर त्यांना गरज नाही बाकीच्यांना आहे ना आता काय असतं राजसाहेब ठाकरेंनी विचार करायला पाहिजे या गोष्टीचा की गोरगरीबांना आरक्षणाची आवश्यकता आहे आवश्यकता आहे जे त्यांना वैभव मिळालंय गोरगरीब जनतेच्या मराठ्यांच्या जीवावर मिळालेलं आहे आणि श्रीमंताला येशेत बसणाऱ्याला आरक्षणाची किंमत नाही <laughs> करणार ही ज गोरगरीब जनतेला बसलेली त्यांच्या भावना फक्त एकदा जाणून घ्या आणि मग म्हणा तुम्ही मराठ्यांना किंवा मरा महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही एकदा त्यांच्या घरी जाऊन विचारा विद्यार्थ्यांना विचारा विद्यार्थ्यांना विचारा तुला आरक्षणाची गरज आहे का ती जर नाही म्हणली तर मग तुमचं मत व्यक्त करा तुमचं प्रत्येक वेळेस तुमचेच विचार जनतेवर लादून चालत नाही आणि तुम्ही ते लादू पण नका साहेब उद्धव उद्धव ठाकरेंच्या गाडीवर काल सुपार सॉरी राज ठाकरेंच्या गाडीवर काल सुपारा टाकल्या त्यानंतर संजय राऊत यांनी सांगितलं की ते शिवसैनिक नव्हते तर ते मराठा आंदोलक होते आणि त्यांचा तो रोष होता काय आहे नाही ते कोण होते मी पण नाही बघितले पण मी एवढं सांगतो की राज्यात आंदोलन ना सुरू नाही आहेत मराठ्यांचे कुठंच विनाकारण कोणी फडणवीस साहेबांची सुपारी घेतल्यासारखं ते अभियान सुरू केलं षडयंत्र त्याच्यात सामील होऊन विनाकारण रॅल्या काढणं पुढं यात्रा काढणं कुठं जा विचारणं हे कामं बंद करावं कारण समाज समाजात ताकद आहे ना जा विचारण्याची मुंबईत जाऊन विचारू शकतो ना असं थोडंसं आहे आहे समाज विचारू शकत नाही म्हणून तुम्ही विचारायला चालला आंदोलनच नाही विनाकारण त्यांना ला गालबोट लावायचं आंदोलनाला त्यांचं ऐकून कोणत्याच मराठा समाजानं आंदोलन करू नये ही विचार शेवटी निर्णय त्यांचा आहे समाज जितके दिवस सहन करा तितके दिवस करत त्यांचंही ऐकणार नाही मग समाज आंदोलन नको म्हणून हे जाणून बुजून करणार असले तर समाजाच्या समोर त्यांनाही जायचं आहे मग आर्थिक निकषाच्या अनुषंगाने मग अशी आपल्याला बोलणार आलो तुम्हाला एक प्रश्न आला आर्थिक निकषावरती आरक्षण द्यायला पाहिजे अशी भूमिका छत्रपती उदयनराजेंची सुद्धा आहे ते अनेक वेळा बोललेलं आहे तुम्ही त्यांना भेटलात ज्यावेळेला पाठीमागायला त्यावेळेला त्यावेळेला नेमकी काय तुमची चर्चा झाली होती आर्थिक निकषाच्या अनुषंगानं चालू होती का पहिल्या दिवसापासून आमची ओबीसीतून मागणी पहिल्या दिवसापासून आजच नाही त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे मराठा आणि कुणबी एकच आमचा व्यवसाय एक हे व्यवसायाच्या आधारावर आरक्षण या राज्यात देशात दिलं गेलेलं आहे त्यामुळे आम्ही ओबीसीत आमची मागणी आर्थिक निकष विकस काय नाही आहे आणि असण्याचं काही कारण पण नाही काही कारण पण नाही ना ही करून नवीनच कुठून आम्ही मागणी घेणार जे होणारच नाही आहे त्याच्यात कसं काय पडणार आम्ही आमचा हक्काचं आहे ना पण ज्यांना कोणाला आर्थिक निकषावर द्यायचं आहे कुठल्या दुसऱ्या समुदायाला एखाद्या त्यांना तुम्हाला आम्हाला माहीत नाही द्यायचं आहे का नाही परंतु माझा सरळ सरळ या प्रश्नाचं प्रश्न असा आहे सरळ सरळ की मराठापूर्वीपासून ओबीसी दे त्याला आर्थिकने कशाकडे जाण्याची गरजच नाही उदाहरणार्थ मला अगोदर पंच्याऐंशी हजार नोंदी सापडल्यात असं सा कळालं होतं एक लाख तीस हजार नुसत्या साताऱ्या जिल्ह्यात नोंदी सापडल्या मग आम्ही ओबीसीतच येत ना बळच कशाला जायचं आहे दुसरीकडं म्हणजे आमची इथं जमीन असू आम्ही विनाकारण नाकारण तिकडं नाशिककडं कशामुळं घ्यायची सातबारा इथला गट नंबर इथला आणि तुम्ही आम्हाला म्हणता तुमची जे मी इथं नाही आहे साताऱ्यात नाही तिकडं नाशिकला आहे आम्ही कधी येऊन जाऊन करायचं आम्ही तिचे ऑलरेडी आम्ही ओबीसी देत आम्हाला कशाला तिकडे ढकालता विनाकार साहेब अजित पवारांनी काल ऐडीन लोकमतला मुलाखत दिली त्यामध्ये म्हटलं की राजकीय दृष्ट्या आमची अडचण होत नसल्यामुळे आम्ही बोलत नाहीये आम्ही आरक्षणावर तोडगा काढू मग आम्ही काढाच म्हणतो अकरा महिने झाले साडे अकरा महिने झाले तुम्ही तोडगा काढू म्हणता आम्ही तोडगाच काढा म्हणतो तोडगा निघा नाही आहे कोणापाशी आमच्या ताता सत्ता नाही तुमच्याचे आहे नेमकं कोणापाशी ते तरी सांगा आम्हाला न आरक्षण द्यायचं ना कोण देऊन ना ते तरी एकदा सांगून टाका समाजाला नसता सगळे जाणार आहेत मग यावेळेस तुम्ही सगळीकडे उमेदवार देणार आहात उमेदवार द्या उमेदवार हो काय प्रश्न विचारला राज गांधी आहे ना असं काय करत बर विधानसभेला तुम्ही एकशे तेरा आमदार पाडणार का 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 एक काम विधान केलंय नेमके हे आमदार कुठले आणि काय नाही आताच ओपन केलं मग खेळपां तुम्ही टायमाला दिसला सांगतो मी कोण कोण येत काय काय दादा एकोणतीसारखेचा तुमचा तो सभा होणार आहे तुम्ही या सगळ्या म्हणजे निर्णयानंतर या सगळ्या विरोधकांनी एकदम किंवा हा कार्यक्रम सक्सेस होणे अशा अनुषंगाने हे टीका चालू केल्यात असं तुम्हाला वाटतं शेवटी आता काय असतं एखादी गोष्ट खोटी आहे आणि ती जर लपवायची असली तर भांडणच करावी लागते मग मराठ्यांना आता आरक्षण देऊ म्हणले आणि द्यायचं नाही म्हणले द्यायचं आता द्यायचं नाही मग भांडणंच करावे लागणार त्यामुळे थे। त्यांनी हे सगळं अभियान सुरू केलं आहे षडयंत्र सापळा विरोधात रचला आहे की मला उघडं पाडायचं आहे त्यांना मला गोरगरिबांचं मी काम करतो आहे करू द्यायचं नाही आहे त्यांना कारण ह्या ज्या नोंदी निघाल्यात ह्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात कधीच निघत नव्हत्या हो ओबीसीत मराठा जाईन असं कोणाला वाटत नव्हतं आणि जायला लागलं आहे मग आता शेवटी ते देणार नाहीत म्हणल्यावर आम्हाला आमच्या भूमिकेवर यावं लागतं आहे आणि त्यांनी तर आता आमच्या समोरून अभियान सुरू केलं आहे षडयंत्र सुरू केलं आहे आणि हे समाजाला कळतं आहे कारण मी काय वाईट नाही करत मी समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढतो त्यांना करायचा त्यांचा पक्ष आणि नेता मोठा काही मराठ्यांच्या लोकांनासुद्धा म्हणजे नेत्यांनासुद्धा आणि मला करायचा माझा समाज समाज आणि समाजाचे मुलं मोठी त्यामुळं मी संघर्ष समाजासाठी करतो आहे आणि ते पक्षासाठी करायला लागले आणि हे समाजाच्या लक्षात आले आता भाजपमधल्यासुद्धा सर्वसामान्य मराठ्यांना असं वाटायला लागलं आता गावखेड्यात की आपण याला इतके दिवस मोठं केलं हे आमदाराला मंत्र्याला आणि हे आज आपल्या विरोधात बोलायले तुम्ही लोकांवर किती दबाव आणला आणि रॅलीला कोणी किती कमी आले आणि जास्त आली याच्यापेक्षा लोकांचे मनं तुम्ही अगोदर विचारून घ्या आणि शक्यतो मीडियाच्या बांधवांना मनं माहीत आहेत लोकांची सध्याची मनस्थिती काय लोकांना वाटतं हे आमच्या लेकरांसाठी आहे आणि याला विरोध करायला लागले ना तुम्ही किती दबाव आणा मराठी कार्यक्रम यावेळेस दाखवणार कारण पक्षाकडून नेत्याकडून उभा राहण्यापेक्षा स्वतःच्या मुलाच्या आणि जातीच्या बाजूने उभा राहणं हे समाजाला आता गरजेचं वाटायला लागले तेच आता होणार शरद पवार उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यक्रमाला परवा आली होती या ठिकाणी तर त्यांनी असं म्हटलंय की इतिहास शिव्या शाप देणाऱ्यांना लक्षात ठेवत नाही कर्तृत्ववान व्यक्तींनाच लक्षात ठेवतो हे ट्रोक आपल्याकडं होता का ना आपलं काय म्हणतो याचे माझं नाव घेतलं नाव नाही घेतलं ते ट्रोक चुकायला लागले तुम्ही काल मला माहित नाही मला कोणीतरी सांगितलं कोणतरी आमदार म्हणला ना ते अ काय रद्द करतो म्हणे तुझा अर्ज रद्द करतो लाडके बहिणीचा काहीतरी होत ना ते म्हणजे हिनवल्यासारखं मराठ्याला नाव तर माहित आहे ना तुम्हाला मला पटकून सांगून टाकायचं नाव घेतलं असतं लगेच त्यांची टी त्यांना माहीत नसतं साष्ट पिंपळगावचं आंदोलन सुरू होतं तेव्हा एकोणीसशे होती उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस यांची फजिती नाही केली इतकी त्यांची केलेली यांना काय बघा राजकारण सुचत यांना पक्ष मोठा वाटतो जात मोठी नाही वाटत पण जेव्हा पडतील ना तेव्हा जातीची किंमत कळते तवर नाही कळत आमच्याकडे तसंच होत होतं तसं तुमच्याकडे बी केलं आहे आम्ही असं नाही सगळा मराठाच आहे की पण आता जास्त पेटला आहे दमदारा म्हणा तुम्ही जितकं मराठ्यांच्या मागं लागता तितका त्रास होणार तुम्हाला सर नारायण राणेंनी एक विधान केलं होतं की मनोज जारांगी एवढे मोठे नाही आहेत की भाजपला त्यांच्यासाठी एक वेगळं अभियान राबवावं लागेल आणि मग झोपानात कमून म्हणा सगळे झोपानात कमून मग दिल्लीला पळतच कशाला आणि मी कधी मोठा म्हणलोय स्वतःला एक दिवस दाखवा म्हणा त्यांना त्यांना तर दादा म्हणतोय सन्मानाने मी तरी ते देवेंद्र फडणवीसचा कास राहतात घेतला देणी मी पण कधी म्हणलोय की मी मोठा आहे मी मोठा जर मानला असताना स्वतःला एवढी पब्लिक जाऊ दे आता मीडियाचं मागं सांगतोच कारण तुमचं मग जमत पाहिल्यापासून त्याच्यामुळे पटत ठुत नाही मी काही एवढी मोठी पब्लिक मागं ना असते ना माझ्याकडे दुसरं असताना आता पण ठोकाठोकी सुरू केली असते मी इतकं सहाय्या घेतोय घेतो हे की आतेस आहे मी आत्ताही जिमिनीवरच वागतो पाय मी मस्तीत येऊ दिले नाहीत माझे एवढी पब्लिक म्हणल्यावर मी असं तसं किंवा अमक करल मीच आता अमुक झालो अजिबात बात नाही मी जिमिनीवरच आहे मी आहे तसंच राहतो आहे तसाच खातो आहे तसा तितकंच प्रेम समाजावरती करतो समाजही माझ्यावरती करतो मला मस्तीत मी जगतच नाही <laughs> त्यामुळे मी कधीच म्हणलो ना मी मोठा आहे पण आता सगळं सरकार विरोधी पक्ष मग मायामाग कम लागला आता बघा फडणवीस साहेबांनी त्या येवल्याच्या त्या मुकादामाकाच्या माध्यमातून बरेच जणं एकत्र केले ती विरोधात लावली दरेकरांच्या माध्यमातून फडणवीस साहेबांनी ती एक टोळी तयार केली आणखीन दोन तीन त्याला जोडलेत त्यांनी आणखीन नाही झाले म्हणून नाव नाही घेत मी त्यांचं त्यांनी मराठ्यांच्या संघटना पडायला सुरू केल्या मराठ्यांच्या विरोध विरोधात बोलण्यासाठी समन्वय काही फोडायला सुरुवात केली आणि मग ते प्रेस घेणार आमच्या जवळच्या आसपासची फोडायची पत्रकार परिषदा घ्यायला लावायचे चौथं सुरू केलं त्यांनी आता राणेसाहेब आता राणेसाहेब उठवलेत नवीन त्यांनी हे काय नाही ना आम्ही गरीब मराठी मोठे नाहीत ना कशाला बोलतो आमच्यावर जपा ना घरी पाच पाच गोदाडी एका ताना ना नव्या आणि पडा ना कशाला आमच्या मागा आता गरीबाच्या मग काही गरज नाही ना काहीच गरज नाही आम्ही आमच्या लढतो त्यांना सगळ्याला कळून चुकलंय विधान लोकसभेला गेला कार्यक्रम तेव्हा तो, तो नुसता पाडा म्हणलो होतो नाव घेतलं हो नव्हतं भाऊ म्या मी असा गरीब आहे शेतकऱ्याचा सा सामान्य पोरग आहे मी साधा माणूस आहे म्हणून समाजाने विश्वास ठेवला आहे तरी पाडा म्हणल्यानं त्यांना कळलं आहे काय करायचं आणि आता नाव घेतल्यावर हो एकशे तेरा आमदार काल पाडणार असं म्हटलं तुम्ही नेमकी एकशे तेरा तर ते नवीन कुठले पक्ष आमचे असते ना पक्ष नाही पक्ष पक्ष काढत नाहीत आम्ही पहिली सुरुवात आहे राव आमची एकता आम्हाला मेळ लागा ना काय आमच्याकडे उमेदवार झालेत लय गाडी सोळा आहे उमेदवार माझ्या बाजू अशी दीडशे अय अवघड खेळी आमचं पहिली सुरुवात आहे आमचं जरा जुळून पण यांची फजिती आम्ही करणार राजकीय भूमिका हो घेतल्यानंतर पहिल्यापासूनच मग पहिले कोण राजकीय भूमिका घेतली होती आम्ही एकोणतीस ऑगस्टला बसलो तिसऱ्याच दिवशी आम्हाला दुपटून काढलं इतकं हानलं पोलिसांनी देवेंद्र फडणवीस म्हणलं हाना त्यांना हाना लावलं तेव्हा कोण राजकीय भूमिका को होती जा? आमची नाही एस आय टी त्याच्यानंतर चार महिन्यानं लावली कोणची राजकीय भूमिका को जा होती आमची त्यावेळेस नव्हतीच यांना करमत नाही आळी यांची मोठी टोकरी ती आता बघा त्यांना कसा उपचार करतो आम्ही त्यांचा या विधानसभेत घेतल्यामुळं सरकारला आता धडकी विदर्भ मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र वाटत लावणार मी यांची शंभर टक्के वाट लावणार माझा समाजसुद्धा वाट लावणार तुम्ही दबाव जरी आणला यांच्याकडं शिक्षक जरी असली यांच्या शाळा कार्यक्रम महाविकास आघाडी किंवा एखादा त्यांच्याकडे व्यावसायिक बी असला यांचा कार्यक्रम लावला वर्ग वर्गसुद्धा त्यांच्याकडून राहील पण ह्यावेळेस कार्यक्रमाला शेतकऱ्याचा तर विषय सांगू नका ते तर लेकराच्या जातीच्याच बाजून आहेत मतदानाच विरोधात करणारे सगळे त्यामुळं आता आम्ही मुंबईत बघत होत महाराष्ट्रातून किती लोकं गेलेले मुंबईत निवडून येते का पाडापाडी आम्हाला आता थोडी थोडी माहिती मिळत चालली कारण आम्ही गप्पा मारत नाही मी कालही भाषणात सांगितलं जिकडं आपल्याचेन काय होत नाही ना तिकडं बळच आव नाही आणायचं हे होईल ते कारण मुंबईत काय आपल्याला भरासा वाटत नाही पण आता तुमच्यासारखे चार जण सांगणारे असते जसं की मी ते का काय कोणतं धरण बोला याची तर हातभर ना उठली ते काय म्हणता आम्हाची ते त्या धरणाच्या टायमाला नुसतं बोललो येतो जरा खालीसारखा लागत या धरणाला लगेच जेलतात नाही माझ्याकडं ते म्हणले असं केलं का असं होतं आणि तिकडून पण लगेच इकडून निघत हां म्हणजे मला मी काय बोललो मला आधीच सांगत येत मी म्हणलं मुंबईत जरा आपला जुळाचा अंदाज नाही केलं लगेच तिकडचे इकठ्ठीच घेऊन आले ते मला इकडे इतके लोक आले त्या मतदार सांगतात तेवढ्या मला जुळत आहेत पाडापाडीला म्हणजे महा महाराष्ट्रातले तिकडे गोरगरीब गेलेत ते नेहमी निवडून आले ते शिवटं पाडू शकतात मुंबई बी अडचण येत आणणार मग आले शंभर टक्के आता राहायला कोकण थोडं थांबा मला सरकारची काल तुम्ही शिवेंद्रराजेंची भेट घेतली तुम्हाला मग विचारपूस करायला होते मात्र शिवेंद्रराजे असं म्हणतात की मनोजरंग पाटील यांनी मला सांगितलं की सरकारची मध्यस्थी करायचं आहे सांगू आम्हाला काय समाजाचं कल्याण करायचं आहे शंभर टक्के मी आता फोनवरती बोलणार पण आहे त्यांना जाताना आता त्यावेळेसच सांगू काय त्याला मी काय म्हणतो बाबा आम्हाला कुणी आरक्षण द्या मी आजच नाही म्हणत हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते आम्ही आता पाठीमागं बी आंतरवालीतून पाच सात आले होते ते आता पंचवीस आमदाराची त्यांची टीम बनून दे, ते देवेंद्र फडणवीस साहेबाकडे जाणार जाणार होते त्यातले चार गेले होते चर्चेला आणखीन माघारीच नाही मा नाही आमचं म्हणणं काय होतं त्यांजवळ की आम्हाला राजकारणात नाही जायचं राजकारण हा आमचा मुद्दा नाही आम्हाला पाहिजे मराठा आरक्षण तुम्ही आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला काही देणं घेणं नाही हे मराठे तुम्हाला डोक्यात घेऊन असते ज्यावेळेस तुम्ही तेरा टक्के दिलं होतं त्याविषयी आमदार मराठ्यांनी उपकार फेडला ताबडतोब दिले होते आम्हाला नाही गरज त्या राजकारणाची पण तुम्ही ऐकत नसाल तर आमच्यावर पर्याय नाही तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबाला जाऊन समजून सांगा असं त्या चारही आमदाराला आम्ही सांगितलं ते आणखीन वापसच नाही आले समजून सांगितलं की ते तिकडंच गुंतलेत कोणाला माहिती तिकीट ते म्हणले का पण तिकीट देत नाही तुला मागे जाऊन त्यामुळे ते तिकडंच गुंतून पडलं दिसतंय आम्ही राजेंना सांगतो तुम्ही मध्ये सा, आम्हाला आरक्षण पाहिजे आम्हाला आरक्षण द्या मात्र एक कोणतीच्या आत ही निर्णय गरजेचा आहे त्याच्यानंतर आम्ही मग ऐकणार नाहीत कारण आमचं डिसिजन झाल्यावर समाजाचं वाटवलं नाही ना होऊन देऊ शकत मी तुम्हाला तास नाही मी लगेच आता पुण्याकडे निघालो आहे मी विचार नाही करत माझ्या शरीराचा माझ्यासाठी समाज मोठा आहे आरक्षणाचा ही अंतिम टप्पा आहे आरक्षण मिळू शकतं आहे लेकराचं आयुष्याचं कल्याण होऊ शकतं माझ्या शरीराचं बघत बसतो आणि लेकरांचं वाटूळ करतो आता भरते आहेत ग्राउंड आहेत ॲडमिशन आहेत हे कोटाण्यात त्यांना फायदे होणार आहेत आणि या वेळेला मी झोपून राहतो म्हणजे समाजाच्या लेकराचं वाटोळ काय अर्थ येतो झोपण्याला आणि माझ्या लढण्याला तरी कायकीमध्ये त्यामुळं शरीराची परवा मी करत नाही माझ्या मायबाप समाजाला ते माहीत झाले मी आजारी असूनसुद्धा समाजाच्या लढ्यात उभा आहे त्यामुळं समाजसुद्धा घरी न थांबता रस्त्यावरती येतो त्यांचा मी प्रत्येक वेळेस बोलून सांगतो की आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचा आदर केलेला आहे करणार पण आहे फक्त जन भावना लोकांची ही आपल्या सातारा राजधानीतून आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी त्यांना आमच्या सामान्य जनतेची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो सामान्य गरजवंत मराठ्यांना वाटतं गावखेड्यातल्या वंचितांना वाटतं मुस्लिमांना वाटते गोरगरीबीत बारा गरिबेदारांना वाटते की ही गरीबाची लाट आहे आताच गरीबाची काहीतरी सत्ता येऊ शकते गरिबांना फायदा होऊ शकतो सर्वसामान्याच्या लाटेत सर्वसामान्याला न्याय मिळू शकतो आता एका बाजूनं राहिलं पाहिजे ही सामान्याची भावना आहे शेवटी निर्णय त्यांचा आहे त्यांनी काय करायचं त्यांचा आहे परंतु गरजवंत आला आणि गरजवंत आणि वंचितांना न्याय द्यायचा असला गरीबाला तर एवढीच संधी शेवटी निर्णय त्यांचा आहे आता आता मला इथून मी रात्रीच चर्चा केली होती त्यांच्याशी आपण जाऊ म्हणून राजांकडेही जाऊ म्हणलो होतो पण आता इथं सुद्धा आवडले तिथं बाराचा कार्यक्रम आहे मध्ये लोक आडवीत परत स्वागताला मग तीन वाजता मी तिथं तर सगळा खेळ पाहू त्यामुळे वापस चौदा तारखेच्या नंतर एक तारीख त्यांना कळवत असं सांगितलं त्यांना ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्याला दिलं जाणार लग्नाच्या सोयरी खिचत्या त्या म्हणून सगळ्या सोयरीची अंमलबाजवणी आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी तो कायदा टिकण्यासाठी दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करायचं सरकारनं ठरवलं त्यासाठी ती काढलेली सगळ्या सोयरींची अधिसूचना आहे मराठ्यांचं हेच म्हणणं आहे की ताबोडतोब तातडीनं सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा ते लांबण लावतात म्हणून मराठ्यात रोष निर्माण झाला आहे की जाणून बुजून मराठींचे लोक पोरं मोठे होऊ नयेत म्हणून सरकार जाणून बुजून अंमलबजावणी करत नाही म्हणून पक्ष सोडून मराठे आता एकजूट झालेत मोठं मोठं करण्यापेक्षा मुलाला मोठं करून या आंदोलनात सहभागी होऊ हे मराठ्याने ठरवलं आणि मराठ्यांनी हे ठरवावं तरच आपले लेकरं मोठे होतील नसता आपल्या पुढच्या पिढ्या आपल्याला मराठी कधीच माफ करणार नाही चलो दा धन्यवाद